बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशात आणि राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच पद्धतीनं कडे वडगाव इथे अतिशय भक्तिपूर्वक वातावरणात एकवीस आणि बावीस जानेवारीला विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. एकवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता प्रभू रामचंद्रांची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये संपूर्ण गावातील माता भगिनी, पुरुष आणि तरुण मंडळी, भजनी मंडळ यांनी सहभाग घेतला आणि अतिशय उत्साही वातावरणात ही मिरवणूक पार पडली. तसंच बावीस तारखेला सकाळी वडगावकडे इथे हनुमान मंदिरात एकशे आठ कलश महाभिषेक घेण्यात आलाय. यावेळी तरुणांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला आणि संध्याकाळी ही प्रभू रामचंद्रांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य मधु काटे, आध्यात्मिक आघाडी तालुका अध्यक्ष संदीप पाटील, तंटामुक्ती समिती सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ आणि तरुण मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. संध्याकाळी शंकर पाटील यांच्याकडून दिंडी सोहळ्यानिमित्तानं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. Bikan Patil, Star Maharashtra News, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.